श्री स्वामी समर्थ. सकाळी दरवाजा उघडताना ही एक गोष्ट पाहू नये, आपल्या सर्व मेहनतीला निष्फळ करते. आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते, पैशाचं नुकसान होते, घरामध्ये दारिद्रता कधीही पाठ सोडत नाही. तर कुठली आहे ती वस्तू, तर चला जाणून घेऊया. त्याआधी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं घर धनधान्याने भरभरून राहील ही स्वामीचरणी प्रार्थना. दरवाजामध्ये असलेल्या चपलांचे दर्शन, तर भक्तांनो प्रत्येक घराच्या सदस्यांनी घरातील सदस्यांच्या चपला कधीही स्टँडमध्ये ठेवाव्या किंवा चप्पल स्टँड नसल्यास दरवाजापासून भिंतीच्या डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूस कमीत कमी सात ते आठ फुटाच्या अंतरावर ठेवा, पण दरवाजाच्या चौकटच्या समोर चुकूनही चपला ठेवू नका. जी लोकं सकाळी उठताच दरवाजामध्ये चपलांचे दर्शन करतात ती लोकं घरामध्ये दारिद्र्यतेला आमंत्रण देतात. यामुळे घरामध्ये दुःख, दारिद्र्य, संकट कधीही पाठ सोडत नाही. म्हणून कधीही ही चूक करू नका. आपल्या आपल्या नशिबालाही त्या चपलांप्रमाणे खूप घासावे लागेल. आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर म्हणजे म्हणजेच उजव्या बाजूला जेव्हा तुम्ही घरातून बाहेर पडता तर तुमचा उजवा हात त्या बाजूला एखादे तुळशीचे रोप लावा. कारण असं केल्याने जेव्हा तुम्ही सकाळी दरवाजा उघडणार तेव्हा तुळशी मातेला दर्शन करून म्हणजेच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहील आणि तुम्हाला सकाळी दरवाजा उघडताच तुळशी मातेचं दर्शन होईल. तुळशी मातेप्रमाणेच हिरवीगार झालेली तुळस आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता प्रदान करते. तर चपला मुख्य दरवाजात ठेवू नये, ही चूक करू नका. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.